कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. रायगड जिल्ह्यात हवामान विभागाचा रेड अलर्ट. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, रस्त्यांवर पाणी, वाहतूक संथ, शेतकऱ्यांना पीक नुकसानीची भीती. साफिस्ट कंपनी विरोधात खडपोलीतील नागरिकांमध्ये उद्रेक, दूषित पाण्याने ग्रामस्थ संतप्त, शेतीत सोडले जाते रसायनयुक्त पाणी, कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. पनवेलमध्ये एका सराफा व्यापाऱ्यावरती दरोडा, बनावट पोलिसांकडून लाखोंची लूट, दहा लाख रोख तर सोन्याची बिस्किटे लंपास. आणि मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, एका I ten कारची डायव्हर्जनला जोरदार धडक, गाडीने घेतला पेट, गाडी जळून खाक. आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या गंभीर इशाऱ्यानुसार आज रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळत असून जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे. अलिबाग, मुरुड, पेण, कर्जत, महाड, माणगाव, रोहा, श्रीवर्धन यासह अनेक तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक आहे. संततधार पावसामुळे ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवरती पाणी साचलेले आहे. त्यामुळे वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. सकाळी कामावर निघालेल्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसलेला आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर गुडघाभर पाणी जमा झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ देखील झालेली आहे. शेतात उभ्या असलेल्या पिकांची नासाडी होण्याची भीती त्यांना सतावत आहे. पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट येण्याची शक्यता आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. नागरिकांनी अनावश्यक कामासाठी घराबाहेर पडू नये आणि नदी नाल्यांपासून दूर राहावं असं प्रशासनाने बजावलं आहे. पुढील चोवीस तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने सर्वांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. चिपळूणमधील खडपोलीमध्ये साफिस्ट कंपनीच्या विरोधात ग्रामस्थांचा उद्रेक पाहायला मिळत आहे. कंपनीकडून सोडण्यात येत असलेल्या दूषित पाण्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. कंपनी विरुद्ध संघर्ष पेटण्याची देखील चिन्हे दिसत आहेत. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार साफिस्ट कंपनी भुयारी मार्गाने रसायनयुक्त दूषित पाणी थेट शेतात सोडत आहे. यामुळे शेतीचे आणि पर्यायाने नागरिकांच्या आरोग्याचे मोठे नुकसान होत आहे. वारंवार कंपनीला सूचना देऊनही या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामस्थांमध्ये आता संतापाची लाट उसळलेली आहे.
माजी सरपंच आणि ग्रामस्थांनीच कंपनीकडून चोरट्या मार्गाने सोडलेल्या जाणाऱ्या या दूषित पाण्याचा पर्दाफाश केलेला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या कंपनीवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे.
हे आरोग्याच्या दृष्टीने खूप धोकादायक आहे, कारण की गेली गावामध्ये पंधरा ते सोळा वर्ष आम्हाला समजायला आहे, पंधरा सोळा वर्ष हे पाणी अविरत सोडलं जात आहे. त्याचा परिणाम गावा गावातील स्वास्थ्यावरती, शेतीवरती आणि आरोग्यावरती होतोय. त्यामध्ये बरीचशी लोक पॅरलाइज पॅरलाइज होणं, आजाराने येणं, झटका येणं, बीपीचा आजार, एवढे बरेच प्रकारच्या आजाराने लोक मयत झालेले आहेत. गावातील किती कितीतरी लोकांना आजारग्रस्त आत्ताही जागेवर बसून आहेत.
काय तुम्हाला त्रास होतोय याचा? किती सगळं धोकादायक वाटतंय, किती नुकसान होतंय?
नुकसान शेतीचं नुकसान आहे, आरोग्याचं नुकसान आहे की आरोग्यासाठी घातकच आहे ते पाणी. आणि विष आहे, एक प्रकारे विष आहे. आणि हे विष आमच्या शेतातनं जाऊन नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे, नदीपात्रातनं खाली मेन नदीला सोडलं जातं आणि तेच पाणी एम I D C पिण्यासाठी योग्य म्हणून पुरत गाव इतर गावांना वितरण करतंय. या आमच्या गावासोबत आरोग्यासोबत इतर गावांच्या आरोग्य धोक्यात आहे या पाण्यामुळं. एवढा विषय हे विषयुक्त पाणी आहे.
कंपनीचं सांडपाणी, जे प्रदूषित सांडपाणी आहे ते भुयारी मार्गे या त्यांच्या पलीकडच्या कंपाऊंडच्या बाहेर असं खोदून अशा प्रकारे आमच्या नदी आमच्या शेतजमिनीतून नदीपात्रामध्ये वैतरणा नदीच्या माध्यमातून वाशिष्ठी नदीला सोडलं जात आहे. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून कंपनी व्यवस्थापनाला किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाला किंवा आपल्या प्रांत असतील, तहसीलदार असतील, ह्या सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आतापर्यंत. तरी पण आमच्याकडे कोणत्याही गोष्टीकडे आमच्या दुर्लक्ष करून वारंवार कंपनी व्यवस्थापन अशा प्रकारे हलगर्जीपणा करून आपल्या पैशाच्या जोरावरती अशा प्रकारे आमचं नुकसान करून आमच्या शेतीचं नुकसान करून त्यांचं प्रदूषित सांडपाणी रेग्युलर पाणी सोडत आहे. तरी प्रशासनाकडे आम्ही विनंती करत आहोत, प्रशासनाला जर प्रशासनाने आमच्या जर शेतीचं नुकसान होत असताना देखील ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर आम्हाला पर्याय राहत नाही. आम्ही आत्मदहन करावं की आमच्या शेतीचं नुकसान करावं हे आम्हाला तुम्ही ह्या याच्यातून आम्ही जर विनंती करत आहोत, आम्हाला नेमकं काय करावं ते सांगावं.
पण हा पाणी जर तुम्ही बंद करा, नंतर काय विषय असेल. त्याच्यानंतर ह्या शेतीतून जी नुकसान आमची भरपाई मिळत नाही आणि आज आम्ही जी कलमं लावलेली आहेत, आज पन्नास साठ कलमं आहेत, ज्या एक लाखापर्यंत आमचं उत्पन्न होता, आजला त्या फला झाडावर एकही फळ येत नाही. त्यामुळं आम्ही भरपूर नुकसान आज वर्षभर वारंवार पत्रव्यवहार करून आज त्याने आमच्याकडे कुठे दखल घेतली नाही.
पनवेलमध्ये शुक्रवारी रात्री एका सराफा व्यापाऱ्यावरती मोठा दरोडा पडलेला आहे. करंजडे रेल्वे क्रॉसिंगजवळ बनावट पोलिसांच्या गणवेशातील दरोडेखोरांनी व्यापाऱ्याकडून लाखोंची रोकड आणि सोने लुटले आहे. आशापुरा गोल्ड बुलियनचे मालक आणि त्यांचे तीन सहकारी मुंबईच्या झवेरी बाजारातून सोने खरेदी करून ब्रेझा कारने पनवेलला परतत होते. त्यांच्याकडे दहा लाख रुपये रोख आणि सुमारे तेवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीची दोनशे ग्रॅम सोन्याची दोन बिस्किटे होती.
करंजडे रेल्वे क्रॉसिंगजवळ एका चॉकलेटी रंगाच्या एर्टिगा कारने त्यांना अडवले. पोलिसांच्या गणवेशातील तीन ते चार दरोडेखोरांनी व्यापाऱ्यांना गाडीतून बाहेर काढले, त्यांना मारहाण करून धमकी दिली आणि त्यांच्याकडील रोख रक्कम, सोने, मोबाईल फोनसह सर्व किमती वस्तू हिसकावून घेतल्या. या धक्कादायक घटनेनंतर दरोडेखोरांनी पीडितांना काही अंतरावर नेऊन रस्त्यात सोडून दिलं व पळ काढला. यामुळे पनवेल परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. पनवेल शहर पोलिसांनी दरोडा, अपहरण आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल केले असून या बनावट पोलिसांच्या टोळीचा कसून शोध सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हातखंबा चेकपोस्ट जवळ आज सकाळी एका भीषण अपघाताने खळबळ उडवली. मुंबई गोवा महामार्गावरती एका I ten कारने रस्त्यावरील डायव्हर्जनला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण गाडीने पेट घेतला. पाहता पाहता अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सुदैवाने कारमधील चालकाला बा- वेळीच बाहेर पडता आल्याने त्याचा जीव वाचलाय. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मात्र मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. जळालेली कार रस्त्यावरून हटवून वाहतुकीसाठी मार्ग मोकळा करण्यात आला. या घटनेमुळे महामार्गावरील तात्पुरत्या डायव्हर्जनबाबत वाहन चालकांनी अधिक सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. आज हवामान विभागाने रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू असून जनजीवन देखील मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेले आहे. विशेषतः महाड आणि पोलादपूर तालुक्यांमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलेला असून काही ठिकाणी तर मुसळधार पाऊस कोसळत आहे. या अविरत पावसामुळे महाड पोलादपूरमधून वाहणारी ऐतिहासिक सावित्री नदी आता दुथडी भरून वाहत आहे. घाटमाथ्यावरून मोठ्या प्रमाणावरती पाणी नदीच्या प्रवाहात मिसळत असल्याने नदीची पातळी धोक्याच्या पातळीकडे सरकत आहे. प्रशासनाने नागरिकांना विशेषतः नदीकिनारी आणि सखल भागातील लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. तसेच गरज नसल्यास घराबाहेर पडू नये असेही सांगण्यात आलेले आहे. सध्या नवरात्रोत्सव सुरू असल्यामुळे या सततच्या पावसामुळे गरबा प्रेमींमध्ये नाराजीचे वातावरण पसरलेले आहे. पावसाने उत्सवाच्या उत्साहावरती पाणी फिरवले असून गरबा आणि इतर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना यामुळे खीळ बसलेली आहे. पुढील चोवीस तास पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवलेला असून प्रशासनासोबत नागरिकांनाही विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार कायम असून मागील दोन ते तीन दिवसापासून रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पाऊस पडत असल्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे. आज देखील पावसाचा जोर रायगड जिल्ह्यामध्ये असून पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाच्या सरी जोरदारपणे बरसत आहेत. त्यामुळे महाड पोलादपूर येथून वाहणारी सावित्री नदी त्यासह इतर उपनद्या या दुथडी भरून वाहत आहेत. जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजानुसार वर्तवण्यात आले असून आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील विजयावरून सुरू असलेला वाद आता सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी निवडून आलेले आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात नवी याचिका दाखल केलेली आहे. आमदार थोरवे यांनी निवडणूक गैरपद्धतीने जिंकल्याचा आरोप घारे यांनी केला होता. यापूर्वी सुधाकर घारे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालयाने दोन दिवसांपूर्वीच ही याचिका फेटाळून लावली होती. उच्च न्यायालयाने म्हटले होते की आमदार थोरवे यांच्या विरोधात ठोस पुरावे नाहीयेत, त्यामुळे घारे यांची मागणी फेटाळण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतरही सुधाकर घारे थांबायला तयार नाहीयेत. त्यांनी आता थेट सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावलेला आहे.
दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे, कर्जत खालापूरमध्ये माझा अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. परंतु ही निवडणूक लढवत असताना महेंद्र थोरवेंनी या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक माझ्या मतदारांना धमकवण्याचं काम केलं. चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीला ते सामोरे गेलेले आहेत. हे कर्जत कर्जतमधील पूर्ण जनतेला, कर्जत खालापूरमधील पूर्ण जनतेला माहिती आहे. आणि कालच परवा मला समजलं तर मी जी पिटिशन दाखल केली, मुंबई हायकोर्टामध्ये जी पिटिशन दाखल केली होती ती पिटिशन मुंबई हायकोर्टाने फेटाळलेली आहे. परंतु माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे. मी अगदी दोन दिवसामध्येच दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये माझी नवीन पिटिशन दाखल करून अपील करून मला न्याय मागण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास असल्यामुळं मला पूर्ण गॅरंटी आहे का ही निवडणूक ह्या पिटिशनचा निकाल माझ्या बाजूने लागेल आणि जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत मी माझी सत्याची बाजू न्यायालयापुढे मांडत राहील.
शनिवारी किल्ले प्रतापगडावरती सोळाव्या मशाल महोत्सवाचा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेली सोळा वर्षे चंद्रकांत आप्पा उतेकर यांच्या पुढाकाराने हा महोत्सव अविरतपणे सुरू आहे, जो शिवभक्तांसाठी एक प्रेरणास्थान ठरतो. यंदा दिवसभर पावसाची संततधार सुरू होती, त्यात आंबेनळी घाटातील रस्त्याच्या कामामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. तरीही या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो शिवभक्तांनी प्रतापगडाकडे धाव घेतली.
शिवभक्तांनी गडाच्या पायऱ्या दुथडी भरून टाकल्या होत्या, तर दूरपर्यंत वाहनांची रांग लागलेली होती. त्यातून त्यांची निष्ठा स्पष्ट दिसून येत होती. जोरदार पावसात मशाली पेटतील की नाही अशी शंका अनेकांच्या मनात होती. मात्र भवानी मातेच्या आशीर्वादाने तीनशे सहासष्ट मशाली अधिक तेजाने उजळल्या आणि संपूर्ण किल्ले प्रतापगड दिव्यांनी न्हावून निघाला. हा दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी उपस्थित शिवभक्तांचा उत्साह ओसांडून वाहत होता. या भव्य दिव्य आयोजनासाठी मशाल महोत्सव समितीच्या स्वयंसेवकांनी महाप्रसादाची आणि इतर व्यवस्थेची चोख तयारी केली होती. चिपळूणमध्ये नशामुक्त भारत या अभियानाअंतर्गत नमो युवा रनचे भव्य आयोजन करण्यात आले. रत्नागिरी भाजप युवा मोर्चाने पुढाकार घेत या मॅरेथॉनचे यशस्वीरित्या आयोजन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा होणारा सेवा पंधरवड्याचा हा एक महत्त्वपूर्ण भाग होता. या मॅरेथॉनमध्ये खुल्या गटातील सुमारे तीनशेहून अधिक स्पर्धकांनी उत्साहात सहभाग घेतला. भाजप नेते प्रशांत यादव यांच्या हस्ते स्पर्धकांना हिरवा झेंडा दाखवून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. विशेष म्हणजे चिपळूण शहरात मुसळधार पाऊस सुरू असतानाही तरुणाईने प्रचंड उत्साहात रस्त्यावरती धावत या सामाजिक संदेशाला बळ दिले. आजच्या तरुणाईने नशामुक्त देश घडवण्यासाठी पुढे यावे असे आवाहन यावेळी भाजपकडून करण्यात आले. या नमो युवा रनच्या माध्यमातून समाजाला नशामुक्तीचा आणि निरोगी जीवनाचा संदेश देण्यात आला. पावसातही तरुणाईने दाखवलेला हा जोश आणि सहभाग निश्चितच प्रेरणादायी असून एक सुदृढ आणि नशामुक्त भारताची दिशा स्पष्ट करणारा आहे.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सतरा सप्टेंबरपासून सेवा पंधरवडा आमचा सुरू आहे. त्या माध्यमातून देशभर अनेक कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. त्याच माध्यमातून भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज ही नमो मॅरेथॉन जी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून नशामुक्ती अभियानासाठी आज आम्ही सगळीकडे जी राबवली जाते ती आज चिपळूणमध्ये राबवली गेलेली आहे. या माध्यमातून आज या प्रति स्पर्धेला उदंड प्रतिसाद हा विद्यार्थ्यांचा आणि नागरिकांचा, महिलांचा मिळालेला आहे. त्याबद्दल या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या मॅरेथॉन स्पर्धेच्या स्पर्धकांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
युवांच्या प- ह्याच्या अध्यक्षतेखाली हा युवा रन स्पर्धा ही आजच्या अ, दिवशी घेण्यात आली आणि त्याचं सेंटर चिपळूण तालुका घेण्यात आला. जिल्ह्याच्या वतीनं ही स्पर्धा होते. चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद तरुणांचा पण होता आणि युवकांचा पण होता. एक चांगली गोष्ट सांगायला आवडेल की अ, आमच्या मोदी साहेबांचा जो उपक्रम आहे सतरा तारखेपासून राबवलेला, यातला एक उत्तम असा आजचा कार्यक्रम होता. त्याच्यापासून नशामुक्त हाच भारत आम्हाला पुढे साध्य करायचा आहे किंवा तो आमचा जो ध्यास आहे तो पूर्ण करण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. त्यामध्ये घेतलेल्या सर्व स्पर्धकांचे आम्ही भारतीय जनता पार्टीकडून अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या कार्यक्रमासाठी किंवा पुढच्या कालावधीसाठी, पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि भारत नशामुक्त कसा होईल याच्या मागे सर्व तरुणांनी मागे लागावं हा एक ध्यास आम्ही त्यांच्यासमोर अपेक्षा करतो.
राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सभा यंदा प्रचंड वादळी ठरली. ठरावावरून सभासद आणि संचालक मंडळात तीव्र शाब्दिक चकमक झाली. यामुळे काही काळ सभागृहात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. राजापूर येथे झालेल्या या सभेला मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. आर्थिक हिशोब आणि महत्त्वाच्या ठरावांवरती चर्चा सुरू असतानाच काही सभासदांनी बँक व्यवस्थापनाच्या पारदर्शकतेवरती गंभीर आक्षेप घेतला. यामुळे सभेत मोठा गोंधळ उडाला आणि वातावरण आणखी तापले. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी सभेत मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काही महत्त्वाचे ठराव मंजूर झाले असले तरी अनेक सभासदांनी बँकेच्या आर्थिक हिशोबांचे पुनर्परीक्षण करण्याची मागणी लावून धरली आहे. या वादग्रस्त घटनांमुळे राजापूर अर्बन बँकेच्या स्थानिक राजकारणामध्ये नव्या समीकरणांना सुरुवात होण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.